फोर बाय फोर आणि गराडेकरांचा लारा चार वरती मुळशीकरांचा हरणे आणि मावळकरांचा थैमान पाच वरती सातारकरांचा तेज आणि बिवरीकरांचा सोन्या सहाला सुधार ठिकाणी बिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सुंदरणी सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चलवली कोण होतोय करामाई केसरी दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा मान खरी अरे साध्य करून दाखवले लढा कैलास फौजी यांच्याकडून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे स्वच्छ सूर्य प्रकाशात या ठिकाणी या सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा सा फेरा फळ आला मालक स्क्रीन, स्क्रीन वरती आले बाईला एवढी गती लावली पाहिजे मालकानी सुद्धा मालकच सगळ्यात पाठीमाग मालक गती मालक ओसला पाय उसला बैलानं गतीनं महाराष्ट्र गाजवलाय आपण सुद्धा गतीनं गाजवा